आगळी वेगळी रेसिपी आता करायला घेऊया. इथे 2 चमचे दही घेतलेलं आहे. दही आपलं नेहमीचं रूम टेम्परेचरचं असावं. मसाले घालूया. मसाल्यांमध्ये घेतलेले आहे अगदी अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा मिरेपूड, अर्धा चमचा पावभाजी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा तिखट आणि पाव चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. आता हे मसाले मिक्स करूया. मिक्स करूया म्हणजे एकत्र होतील आणि सगळीकडे मसाला अगदी व्यवस्थित दह्यामध्ये मुरून जाईल. मसाला छान मिक्स करून झालेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी 1 चमचाभर साखर घालायची आहे. टेबलस्पूनमध्ये म्हणाल तर अर्धा चमचा येईल. हां, तर आता बघा इथे चांगलं मिक्स करायचं आहे. पुन्हा आपल्याला साखर विरघळली नाही तरी चालेल, फक्त एक जीव असं थोडंसं करून घ्यायचं. बघू शकता आता ह्या मिक्स झालेल्या मसाल्यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. भाज्या अगदी युनिक घालायच्या आहेत, जे तुमची मुलं खात नसतील. आता टोमॅटो घेतलेला आहे, बिया काढून फोडी करून घेतल्यात, थोड्या मोठ्या आकारात केलेल्या आहेत. आणि तसंच लाल भोपळा घेतलेला आहे, अगदी अर्धी वाटी घ्यायचा आहे. आणि सेम अगदी थोडंसं असं कोबी घेतलेला आहे चिरलेला आणि बरोबर अर्धी शिमला मिरची बिया काढून घेतलेली आहे. तर आता ह्या भाज्या सर्व मॅरिनेट करण्यासाठी आपण ह्यामध्ये टाकूया. बॅटर खूप छान झालेलं आहे आणि सर्वकडे अगदी मिक्स केल्यानंतर ना आपल्या ह्या भाज्यांमध्ये चांगली चव ह्या बॅटरची उतरणार आहे. सर्व भाज्यांना छान असं मॅरिनेट करण्यासाठी आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून याला 10 मिनिट आपण साईडला ठेवूया आणि तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. इथे मी घेतलेलं आहे 1 वाटीभर गव्हाचं पीठ. तुम्ही मैदा घेतलात तरी चालेल, पण शक्यतो ना गव्हाचं पीठ घ्या, मुलं खातात त्यामुळे अगदी पौष्टिक असं होण्यासाठी गव्हाचं पीठच वापरा. आता थोडंसं मीठ घालायचं म्हणजे ना चव खूप छान येईल आपल्या ह्या कणकेला. तर आता कणिक मळण्यासाठी इथे आपण घालणार आहोत सुरुवातीला तेल. तेल घातल्यामुळे काय होईल, खुसखुशीतपणा आपल्या ह्या पदार्थाला येणार आहे आणि चांगलं असं आपण हे तेल ह्या पिठाला चोळून घेऊया. म्हणजे ना चांगलं मिक्स करून घेतलं ना, अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना थोडासा कडकसर असाच गोळा आपल्याला मळायचा आहे, जास्त मऊ नाही मळायचा आणि खूप कडक नाही, पण तरी पण पुरीपेक्षा थोडासा कडकच मळायचा आहे. बघू शकता. आणि थोडंसं असं मशागत करून त्याला आपण मऊ करणार आहोत. पाणी मात्र कमी वापरायचं आहे. बघू शकता इथे छान असं पीठ आपलं मळून झालेलं आहे. मळून झालेलं पीठ आपण झाकण ठेवून साईडला ठेवूया. चला तर मग गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे, म्हणजे पॅन तापायला ठेवलेला आहे. अगदी अर्धी पळी तेल घातलेलं आहे, म्हणजे टेबलस्पूनमध्ये म्हणाल ना अगदी 1 चमचाभर तेल मी इथे घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण मॅरिनेट केलेल्या सर्व भाज्या आहेत त्या घालूया. मस्त असा मॅरिनेट झालेल्या आहेत आणि कलरफुल दिसत आहेत, मुलं त्यामुळेच अगदी आवडीने खातील. म्हणूनच म्हटले होते मी मगाशी की न आवडत असतील ना त्याही भाज्या घाला, अजिबात त्यांना कळणार नाही की त्यांच्या पोटात गेलेलं काय आहे. तर बघा आता आपण यांना चांगलं असं परतून घेऊया. परतवल्यानंतर थोडंसं आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे थोडंसं पाणी यांना सुटणार आहे, म्हणजे टोमॅटोला पाणी सुटेल, शिमला मिरची शिजेल, तसंच आपला लाल भोपळा पण छान शिजून होणार आहे. लाल भोपळा शिजल्यामुळे आणि नंतर तो खाताना अगदी पनीरची चव मुलांना लागणार आहे. बघा तुम्ही पनीरच्या ऐवजी हा लाल भोपळा वापरूनही तुम्ही पटकन ही रेसिपी करू शकता. तर चला बोलता बोलता आपली ही भाजी छान परतवून झालेली आहे. अगदी 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून आपण वाफवून घेतलेली आहे आणि आपले आता तयार झालेलं आहे स्टफिंग आता म्हणजे जी आपली रेसिपी होणार आहे त्याच्यासाठी. आता आपण हे स्टफिंग थोडंसं गार होऊ देऊ आणि आता कणकेकडे वळूया. कणिक बघा मस्त अशी मऊसूद तयार झालेली आहे. आता तयार झालेल्या कणकेचे आपण गोळे करून घेऊया. आता एवढ्या वाटीभर पिठाच्या कणकेमध्ये माझे 6 गोळे झालेले आहेत. बघू शकता केवढ्या आकाराचे मी केलेले आहेत. अगदी लहान लिंबाच्या आकाराचे करायचे आहेत, खूप मोठे गोळे नाही करायचे आणि त्यामुळेच आपले छान असं पातळ असं पारी तयार होणार आहे. तर आता इथे माझे बरोबर 6 गोळे झालेले आहेत. आता आपण एक एक लाटी घेऊन किंवा एक एक गोळा घेऊन आपण पारी लाटणार आहोत आणि पाऱ्या कशा तयार करायच्या ते बघूया. एक लाटी घेतली आणि भरपूर पीठ लावलं आणि अगदी पुरीच्या आकाराची लाटलेली आहे मी. बघू शकता छोटा फुलका असतो ना तेवढं लाटायची, बरोबर अगदी छोटा फुलका करतो ना आपण त्याप्रमाणे. आता अशा पद्धतीने मी 3 लाटून घेते. इथे आता तिघं पाऱ्या लाटून झालेल्या आहेत. अगदी गव्हाच्या पिठापासूनच आपण हे तयार करणार आहोत. हे ना आपण करत आहोत पॅटीस रॅप किंवा समोसा रॅप. पौष्टिक असं गव्हाच्या पिठापासून आपण हे रॅप तयार करत आहोत, त्यामुळे त्याची पौष्टिकता खूपच अशी वाढणार आहे आणि इतरही पदार्थ आपण अगदी घरगुती घालणार आहोत. तर आता एका पारीला भरपूर असं तेल लावलं, अगदी छोटा आपला पोहे खायचा चमचा असतो ना तो चमचाभर घ्यायचा आणि ते लावायचं आणि भरपूर पीठ टाकायचं आणि सर्वीकडे असं पसरवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. आणि पुन्हा त्याच्यावर एक पारी ठेवायची. अशा पद्धतीने दुसरी पारी पण मी इथे ठेवलेली आहे. अगदी सेम प्रोसिजरने इथे आपण तेल लावणार आहोत आणि पीठही लावणार आहोत. आता तिघं पाऱ्यांना इथे मी तेल आणि पीठ लावून घेतलेलं आहे आणि एकावर एक असं अगदी हलक्या हाताने दाब दिला आहे. बघू शकता अगदी छान असं हलगत हाताने आपण लाटायचं आहे, पण लाटताना ना आपोआप ती सरकत जाते आणि पूर्ण अशी मोठी पोळी तयार होते. बघू शकता एक नंबर अगदी मस्त होते. पीठ मात्र लावून घ्यायचं, कारण पिठाची कंजूसी केली ना तर खाली चिटकेल आणि पातळ आपली पोळी ही होणार नाही. अगदी अलगद हाताने गोल गरगरीत छान अशी लाटून झालेली आहे आणि अगदी पातळ पण झालेली आहे. अगदी छोटे छोटे गोळे आपण घेतलेले होते, त्यामुळे भरपूरशी अगदी आपला ट्रान्सपरंट असा हात दिसेल इतकी पातळ झालेली आहे, म्हणजे काढल्यानंतर. पण पुढे जेव्हा ही पोळी तयार होईल ना तेव्हा मात्र हात दिसणार आहे. तर चला आता ही तयार केलेली पोळी अगदी कडकडीत आपण हा पॅन तापवला आहे किंवा तुमचा जो रोज वापरायचा तवा असेल तो चांगला तापवून घ्यायचा. अगदी कडकडीत तापल्यानंतरच ही पोळी शेकायला घालायची.
त्यांना अगदी अलगद हाताने एक बाजू फिरवायची. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम केलेली आहे. मीडियम फ्लेम केल्यामुळे काय होईल, एक बाजू अशा जळणार नाहीत आणि अगदी हलक्या अशा अशा शेकल्या होत जातील सुरुवातीला आणि त्यामुळेच ह्या सर्व पोळ्या आपल्या मोकळ्या होणार आहेत, म्हणजे हे आपले रॅप मोकळे होणार आहेत. 1.5 मिनिट दोघी बाजू चांगल्या अशा शेकून घ्यायच्या. बघू शकता किती पातळ अशी पोळी आपली निघालेली आहे ना. हे पहा, वाव, एकच नंबर. आणि हे गव्हाच्या पिठापासून केलं असं पटणार पण नाही कोणाला. हे सर्व रॅप आपले छान शेकून झालेले आहेत. किती पातळ दिसत आहे, तवासुद्धा त्याच्यातून दिसतोय बघा. तर चला करूया मस्त असा व्हेजिटेबल रोल किंवा फ्रँकी. लहान मुलं छान मस्त फ्रँकी म्हणतात आणि त्यांना आवडून खातील असं अगदी पौष्टिक असं तयार झालेलं आहे बघा. एकदम पातळ असं क्रंची लागेल. नंतर त्याला आपण थोडंसं भाजणार पण आहोत ना, तर आता याच्यात भाजी टाकून घेऊया याच्यावर. त्याआधी सुरुवातीला आपण लावणार आहोत टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस सगळीकडे असं लावून घ्यायचा. आपण आता तयार केलेली भाजी घालूया. अगदी सर्व प्रकारच्या भाज्या मी मगाशी म्हणाली त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकतात. फक्त भाजी मात्र फळभाजी असावी. पालेभाजी असली ना तर ती एवढा खास रोल मग लागणार नाही. तर आता इथे मी घातलेले आहे सर्व मस्त असं भाज्यांचं स्टफिंग. म्हणजे लाल भोपळा न खाणारे ही पटापट लाल भोपळा खातील, अगदी कळणार पण नाही त्यांना लाल भोपळा टाकलाय असं. तर आता इथे स्टफिंग तुम्हाला हवं तेवढं तुम्ही भरू शकता. मी इथे लहान मूल खाईल एवढ्या पद्धतीने भरलेला आहे, म्हणजे 3-3.5-4 वर्षाच्या मुलाला अगदी सफिशियंट होईल असा हा रोल आपला तयार होणार आहे. इथे आता थोडेसे कांदे घालायचे आहेत. गार्निशिंगसाठी इथे मी गाजर टाकलेले आहे, थोडंसं लांब लांब चिरलेलं, थोडा कोबी घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे. म्हणजे ना एक प्रकारची कोशिंबीर पण मुलांच्या पोटात यामुळे जाणार आहे. तर आता आपण याला खालच्या बाजूने मुडपून घ्यायचं पोळीला आणि दोघं बाजूंनी साईडने पण मुडपायचं. बघू शकता अशा पद्धतीने अगदी हळुवारपणे करायचं. जर तुम्ही हे रॅप केले आणि लगेचच कापड ठेवलं ना तर ते अगदी कडक होणार नाही. मला ना लगेचच माझ्या नातवाला द्यायचे होते म्हणून मी काही रॅप नाही केले त्यामुळे ना. आणि जर तुम्ही ते कापडामध्ये ठेवले ना, थोडंसं कडक पिळलेलं ओलं कापड ठेवायचं म्हणजे मऊसूद राहतील. आणि नंतर तुम्ही फ्रीजमध्ये पण तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या बाजूने रॅप करून मस्त असं आपलं रॅप तयार झालेला आहे. म्हणजेच आपली फ्रँकी तयार झालेली आहे. अगदी व्हेजिटेबल मस्त अशी चवीला असणारी भन्नाट अशी पटकन मुलं संपवतील अशी तयार झालेली. दुसरी पण आता मी तयार करते फ्रँकी. म्हणजे कसं आहे, एकाच वेळेस दोघा तिघांना देता येईल. कसं सुट्टीत मुलं येतात ना तर त्यांना या अशा रेसिपी करून ठेवायच्या. शनिवार रविवार कधी कधी येतात, जवळच घर असल्यामुळे, तर मग असं दिलं ना तर पटकन दिलं की खुश होतात मुलं. सारख्याच पद्धतीने ही पण फ्रँकी आपली तयार झालेली आहे. व्हेजिटेबल फ्रँकी मस्त अगदी खुसखुशीत अशी लागणार आहे. याला आपण जरा भाजून पण घेणार आहोत. बघू शकता सगळ्या बाजूने असं दुमडून घ्यायचं आणि टूथपिक त्याला अडकवायची, म्हणजे ना ते अगदी चिटकून बसतं. भाजल्यानंतर आपण काढून घ्यायची.
भाजताच दिली ना तरी पण खूप छान लागेल, भाजल्यामुळे गरम गरम खायला मिळेल एवढंच. पण ना अशी अशी पटकन जर द्यायची असेल ना तर तुम्ही लगेचच रॅप करून देऊ शकतात. तर आता बघा इथे दुसरी पण फ्रँकी आपली छान अशी रॅप करून झालेली आहे. चला रे दोघांनी, अदू रिदू या खायला. गुरु अजून लहान बाळ आहे माझा, नातू मुलाचा मुलगा, मुलीचे मुलं आहेत दोघं, त्यांना आता गरम करून देते. पटकन येतील आणि चटकन संपवतील बघा. थोडंसं तव्यावर गरम करायचं, जरासं तेल किंवा तूप घालायचं. मुलं खात असतील ना तर 100% तूपच घाला, छान असे लागतं, खातात मुलं, आवडीने खातात. शकता अगदी एकच नंबर झालेली आहे. वाव, खूपच सुंदर आणि चवीला पण भन्नाट लागते. नक्की करा. तुमची कशी झाली, मुलांनी संपवली की नाही तेही कमेंट करून कळवा. माझा व्हिडिओ कसा वाटला तेही मात्र कमेंट करून नक्की सांगा हं. आणि हो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हं. वाव, किती सुंदर दिसते ना. सॉसबरोबर खायला द्या किंवा असंच खाल्लं तरीही खूप सुंदर लागते. नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा नवीन अशा आपल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.